नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, tikkar marathi या YouTube चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. या लेक्चरमध्ये आपण महान्यायवादी आणि महाधिवक्ता हे दोन घटक इथे कंप्लीट करणार आहोत, कंपेअर करून एकमेकाला. येणाऱ्या police bharti 2024 साठी हे दोन्ही पण घटक तुम्हाला अतिशय महत्त्वाचे असतील. खूप महत्त्वपूर्ण घटक हे दोन जे आहेत ते आपण इथे बघणार आहे. आणि नक्कीच या लेक्चरचा तुम्हाला येणाऱ्या मेगा police bharti 2024 मध्ये खूप सारा फायदा होणार आहे. tikkar marathi या YouTube चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लेक्चरला लाईक करा आणि लेक्चर सर्व फॉलो करायचे. सामान्य ज्ञानचे, सामान्य ज्ञान हे अतिशय मूलभूत विषय आहे. ओके, चला तर मग आपण आपल्या लेक्चरची सुरुवात करूयात. आता तयारी आपल्याला police bharti 2024 साठीची tikkar marathi याच अकॅडमी बरोबर आपल्याला इथे करायची आहे. आता बघा, आपल्याला इथे आपण बघतोय की महान न्यायवादी, आधी आपण महान्यायवादी या घटकाबद्दलची संपूर्णता माहिती जाणून घेऊयात की महान्यायवादी हे कोण असतात, त्यांचे कामे काय असतात, त्यांची नेमणूक कोण करतं, हे सर्व घटक आपण इथे व्यवस्थित कव्हर करूयात. महान्यायवादी यांचं जे कलम आहे ना, ते कलम क्रमांक 76 आहे. कलम कोणता आहे यांचं? कलम क्रमांक 76 आहे. महान्यायवाद्यांची नेमणूक ही राष्ट्रपती यांच्या मार्फत केली जाते. कोणामार्फत केली जाते? तर राष्ट्रपती यांच्या मार्फत महान्यायवादी यांची नेमणूक केली जाते. आणि हे जे पद आहे ते राष्ट्रपती यांच्या मर्जीतले पद असते. राष्ट्रपती या व्यक्तींना केव्हाही पदावरून काय करू शकतात तर दूर करू शकतात. महान्यायवादी कलम क्रमांक 76 यांची नेमणूक कोण करतात तर राष्ट्रपती करतात. आणि हे राष्ट्रपतींच्या मर्जीतलं पद आहे. राष्ट्रपती या व्यक्तीला म्हणजेच महान्यायवादी यांना केव्हाही पदावरून दूर करू शकतात महान्यायवादी यांना. आणि महान्यायवाद्यांची निवड ही कलम क्रमांक 76 मध्ये सांगण्यात आलेली आहे. ते केंद्र सरकारचे हायेस्ट लॉ ऑफिसर म्हणून ओळखले जातात. कुणाचे? केंद्र सरकारचे हायेस्ट लॉ ऑफिसर म्हणून महान्यायवादी या ठिकाणी ओळखले जातात. कलम 76 नेमणूक राष्ट्रपती करतात आणि ते राष्ट्रपतींच्या मर्जीतलं पद आहे महान्यायवादी, म्हणजेच केंद्र सरकारचे वकील म्हणूयात आपण. केंद्र सरकारचे वकील म्हणून देशाच्या प्रत्येक न्यायालयातील प्रक्षेत्रामध्ये, प्रक्षेत्रातील म्हणजे प्रक्षेत्र लक्षात ठेवायचे, म्हणजे प्रत्येक न्यायालयातील प्रत्येक न्यायालयामध्ये उपस्थित राहून केंद्र सरकारची बाजू मांडण्याचा अधिकार जो आहे तो इथे कुणाला दिलाय तर महान्यायवादी यांना सांगण्यात आलेला आहे. कलम 76 मध्ये महान्यायवाद्यांची नेमणुकीच्या बद्दल सांगण्यात आलेलं आहे. आता महान्यायवादी यांच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर यांची पात्रता बघूयात आपण. यांची पात्रता जी आहे, आता पात्रता घटनेमध्ये सांगण्यात आलेली नाही. नेमणुकीची पद्धत, पात्रता, पदावधी या ज्या खूप साऱ्या ज्या काही तरतुदी आहेत ना त्या घटनेमध्ये सांगण्यात आलेल्या नाहीत. पण यांची पात्रता एक, सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश होण्याची पात्रता असावी लागते. कुठे? सर्वोच्च न्यायालयामध्ये. त्यानंतर दुसरी पात्रता जी आहे, सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश होण्याची पात्रता यांची असावी लागते. दुसरी पात्रता जी आहे, तसेच 5 वर्ष उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश, 5 वर्ष उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश म्हणून काम केल्याचा अनुभव असावा, 5 वर्ष. आणि तिसरी आणि सर्वात महत्वाची किंवा आहे बरं का, इथं किंवा आहे. तिसऱ्याचा विचार केला तर 10 वर्ष वकिली म्हणजेच न्यायिक पदावर काम केल्याचा अनुभव इथे असावा. किंवा इथं चौथी जी पात्रता आहे लक्षात ठेवायचं आहे, त्या पात्रतेचा जर विचार केला तर इथं काय सांगितलेलं आहे, ती व्यक्ती निष्णात कायदे पंडित असावी. काय असावी? ती व्यक्ती जी आहे ना ती निष्णात कायदे पंडित असावी. सर्वोच्च न्यायालयाच्या बाबतीमध्ये जी पात्रता असते आणि हीच पात्रता आहे अशी सुप्रीम कोर्टामध्ये जो व्यक्ती सरन्यायाधीश किंवा इतर न्यायाधीशामध्ये ज्या व्यक्ती येतात ना त्या सर्वांनाच ही पात्रता लागू होते. सर्वोच्च न्यायालय कलम 124 ते 147 नंबरच्या आर्टिकल पर्यंत आपल्या देशाचं सर्वोच्च न्यायालय म्हणजे सुप्रीम कोर्ट आहे. कोण आहे तरी ते सुप्रीम कोर्ट आहे. उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश होण्याची पात्रता, तसेच उच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश होण्याची पात्रता, उच्च न्यायालयामध्ये 5 वर्ष न्यायाधीश अथवा 10 वर्ष वकिली केल्याचा अनुभव अथवा निष्णात कायदे पंडित ही तरतूद याची असावी. कलम 76 अंतर्गत महान्यायवादी यांची नेमणूक केली जाते. राष्ट्रपती यांच्यामार्फत महान्यायवादी यांची नेमणूक केली जात असते. आणि महान्यायवादी यांना जर आपल्या पदाचा राजीनामा द्यायचा असेल तर महान्यायवादी आपल्या पदाचा राजीनामा राष्ट्रपती यांच्याकडे देतात. आणि तसंही जे पद आहे ना ते राष्ट्रपतींच्या मर्जीतलं पद आहे. राष्ट्रपती या व्यक्तीला केव्हाही पदावरून काढू शकतात. आणि ही बाब जी आहे ना ती न्यायप्रविष्ट नसते. म्हणजे मला पदावरून का काढलं याला महान्यायवादी कोणत्याही न्यायालयामध्ये चॅलेंज करू शकत नाहीत. म्हणजे कोणाच्या विरोधात तर राष्ट्रपती यांच्याबद्दल लक्षात घ्यायचं तुम्हाला. सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश होण्याची पात्रता, उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश अथवा 10 वर्ष वकिली केल्याचा अनुभव अथवा निष्णात कायदे पंडित ही तरतूद यांच्याबद्दल काय केलेले तर सांगण्यात आलेली आहे. महान्यायवादी यांच्या बाबतीत अशा प्रकारच्या तरतुदी तुमच्या तोंडपाठ असल्या पाहिजे. त्याच्यावरती आयोग वारंवार तुम्हाला काय करते तर क्वेश्चन्स विचारत असतात. आणि फार महत्वाचा डाटा इथे आपण कव्हर करतोय, ज्याच्यावर प्रत्येक इव्हेंटवर या प्रत्येक पॉइंटवरती पोलीस भरतीला किंवा अदर सरळ सेवा एक्झाम मध्ये याच्यावरती क्वेश्चन्स येऊन गेलेले आहेत. न्यायप्रविष्ट 124 ते 147 नंबरच्या आर्टिकल पर्यंत महान्यायवादी असतात. आता यांच्या बाबतीमध्ये महान्यायवादी यांची नेमणूक बघितली, पात्रता बघितली, सगळ्या गोष्टी बघितल्या. पदावधीच्या बाबतीमध्ये महान्यायवादी हे जोपर्यंत केंद्रीय मंत्रिमंडळ आहे तोपर्यंत महान्यायवादी आपले पद धारण करत असतात. केंद्रीय मंत्रिमंडळ म्हणजे 5 वर्ष, पण 5 वर्षाचा पदावधी हा राष्ट्रपतींच्या मर्जीवरती डिपेंड असतो. ते त्यांना केव्हाही पदावरून दूर करू शकतात. आणि ही जी बाब आहे ना ही बाब न्यायप्रविष्ट म्हणून ओळखली जात, म्हणजे न्यायप्रविष्ट ही बाब नसते. आणि जर त्यांना आपल्या पदाचा राजीनामा द्यायचा असेल तर ते आपल्या पदाचा राजीनामा महान्यायवादी हे राष्ट्रपतीकडे देतात, राष्ट्रपती उपराष्ट्रपतीकडे देतात, उपराष्ट्रपती राष्ट्रपतीकडे देतात. म्हणजे एकमेकाला अल्टरनेट असे राजीनामा देत असतात, लक्षात घ्यायचंय आपल्याला. आता महान्यायवादी हे संसदीय समितीमध्ये सदस्य होऊ शकतात. कुठे? संसदीय समितीमध्ये. संसदेमध्ये नाही सांगत, संसदीय ज्या समिती असतात उदाहरणार्थ स्थायी समिती वगैरे, याच्यामध्ये हे सदस्य होऊ शकतात. त्या ठिकाणी त्यांना बोलण्याचा अधिकार आहे, तिथे ते बोलू शकतात, म्हणजे तिथे उपस्थित राहू शकतात, बोलू शकतात. ओके, आपलं मत म्हणजेच बोलू शकतात, म्हणजे मत मांडू शकतात, पण त्या ठिकाणी त्यांना मतदान करण्याचा अधिकार देण्यात आलेला नाही. त्या ठिकाणी मत मांडण्याचा अधिकार आहे पण मत देण्याचा अधिकार नाही, म्हणजेच मतदान करण्याचा अधिकार तिथे त्यांना नसतो. मतदान करण्याचा अधिकार त्यांना तिथे देण्यात आलेला नाही. संसदीय समितीमध्ये ते सदस्य होतील, तिथे उपस्थित राहतील, तिथे बोलू शकतात, म्हणजे मत मांडू शकतात, पण त्या ठिकाणी त्यांना मतदान करण्याचा अधिकार असत नाही. संसदीय समितीचे महान्यायवादी सदस्य होऊ शकतात. अतिशय महत्वाचा पॉइंट आहे बघा. ओके, संसदीय समितीमध्ये सदस्य होऊ शकतात. महान्यायवादी सरकारी सेवक गटामध्ये येत नाहीत. सरकारी सेवक या गटामध्ये महान्यायवादी इथे येत नाहीत. सरकारी सेवक गटामध्ये ते येत नाहीत. त्यानंतर त्यांचा जर विचार केला तर ते खाजगी वकिली देखील करू शकतात. काय करू शकतात? तर ते खाजगी वकिली पण करण्याचा त्यांना अधिकार दिलेला आहे. खाजगी वकिली करण्याचा त्यांना अधिकार आहे. पण जर त्यांना फौजदारी खटला लढवायचा असेल, जर त्यांना फौजदारी खटला लढवायचा असेल तर त्या बाबतीत त्यांना केंद्र सरकारची परमिशन घ्यावी लागते. त्या ठिकाणी त्यांना केंद्र सरकारची परमिशन घेणे काय असते तर गरजेचे असते इथं त्यांना. ओके, हे आपल्याला इथे माहित असलं पाहिजे. याच्यावरती तुम्हाला प्रश्न येऊ शकतात. आलं का लक्षात? तुम्हाला माहित असू द्यात, याच्यावरती काय केले जाऊ शकतात, प्रश्न येऊ शकतात तुम्हाला, त्याच्यामुळे व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. ओके, त्याच्यामुळे प्रत्येकाने व्यवस्थित लक्षात ठेवायचे. संसदीय समितीमध्ये ते सदस्य होऊ शकतात, त्या ठिकाणी त्यांना मतदान करण्याचा अधिकार नाही, त्या ठिकाणी ते उपस्थित राहू शकतात, बोलू शकतात, मत म्हणजेच मत मांडू शकतात, पण त्यांना मतदान करण्याचा अधिकार नाही. सरकारी सेवक या गटामध्ये येत नाहीत. खाजगी वकिली ते करू शकतात. फक्त त्यांना जर फौजदारी खटला लढवायचा असेल तर महान्यायवादी यांना केंद्र सरकार यांची परमिशन घ्यावी लागते. कोणाची? केंद्र सरकारची परमिशन घ्यावी लागते. आता याच्या रिलेटेड राज्यामध्ये जो टॉपिक येतो म्हणजे घटक येतो तो म्हणजे महाधिवक्ता. कोण येतो इथे? महाधिवक्ता येतो. ओके, हे आपल्याला माहित असू द्यात. कोण येतात इथे? तर महाधिवक्ता हे येत असतात, हे आपल्याला माहित असू द्यात. भारतीय घटनेतील कलम 165 मध्ये, भारतीय घटनेतील कलम 165 मध्ये महाधिवक्ता सांगण्यात आले आहेत आणि यांची नेमणूक, ओके, आता यांची जी नेमणूक आहे ना ती राज्यपाल यांच्या मार्फत केली जाते. कोणामार्फत केली जाते? राज्यपाल. राज्याचे राज्यपाल महाधिवक्ता यांची नेमणूक करतात. म्हणजे हे राज्य सरकारचे सर्वोच्च कायदा अधिकारी म्हणजेच राज्य सरकारचे वकील.
म्हणून राज्यातल्या प्रत्येक न्यायालयामध्ये त्यांना उपस्थित राहण्याचा अधिकार आहे. राज्यातल्या प्रत्येक न्यायालयामध्ये त्यांना उपस्थित राहण्याचा अधिकार आहे, आपल्याला माहित असू द्यात. 165 कलमांतर्गत महाधिवक्ता यांची नेमणूक केली जाते. राज्याचे राज्यपाल त्यांची नेमणूक करतात आणि हे राज्यपालांच्या मर्जीतले पद आहे. म्हणजे बघा, त्याच बेसवरती आपण समान गोष्ट घेतोय. तिकडे महान्यायवादी 76 कलम, नेमणूक कोण करतं महान्यायवाद्याची? राष्ट्रपती, आणि तेच राष्ट्रपतींच्या मर्जीतले पद. इकडे महाधिवक्ता कलम 165, नेमणूक कोण करतं? राज्यपाल, आणि राज्यपालांच्या मर्जीतले पद. महान्यायवादी केंद्र सरकारचे वकील, महाधिवक्ता राज्य सरकारचे वकील. ते भारतातल्या कोणत्याही न्यायालयामध्ये उपस्थित राहू शकतात. तर हे राज्यातल्या प्रत्येक न्यायालयामध्ये त्यांना उपस्थित राहून आपली केंद्र राज्य सरकारची बाजू मांडण्याचे काय असतात, तर यांना पूर्णतः अधिकारी ते देण्यात आलेले आहेत. बघा बरं का, अतिशय महत्वाचे पॉईंट आहेत, हे सगळ्यांनी नोट डाऊन करून ठेवायचे आहेत. येणाऱ्या एक्झाम मध्ये तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारचे प्रश्न काय केले जाऊ शकतात, तर विचारले जाऊ शकतात. ओके, आता यांच्या बाबतीमध्ये आपल्याला बघायचंय ते म्हणजे सगळ्यात महत्वाच्या तरतुदी. यांची पात्रता जी आहे ना, पात्रता, नेमणुकीची पद्धत वगैरे या सगळ्या कुठल्या ज्या गोष्टी आहेत त्या घटनेमध्ये सांगण्यात आलेल्या नाहीत. पात्रता उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश होण्याची असावी लागते, म्हणजे हायकोर्टामध्ये उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश होण्याची त्यांची पात्रता असावी लागते. उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश होण्याची पात्रता असावी लागते. तसेच 10 वर्ष न्यायिक पदावर, 10 वर्ष न्यायिक पदावर अथवा 10 वर्ष वकिली केल्याचा अनुभव. वकिली आता निष्णात कायदे पंडित तरतूद देत नाही, पण त्यांच्या बाबतीमध्ये मगाशी आपण काय बघितलं बघा, महान्यायवादी यांचं कलम जे 76 आहे, सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश होण्याची पात्रता 5 वर्ष उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश अथवा 10 वर्ष आणि निष्णात कायदे पंडित, म्हणजे यांच्या बाबतीमध्ये 5-10 वर्ष आणि यांच्या बाबतीमध्ये 10-10 वर्ष लक्षात घ्यायचंय. यांच्या बाबतीमध्ये काय आहे तर 10-10 वर्ष सांगण्यात आलेलं आहे आणि यांच्या बाबतीमध्ये 5-10 वर्ष इथं काय केलेलं आहे तर सांगण्यात आलेलं आहे. उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश होण्याची पात्रतेची असावी लागते, तर इकडं सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश होण्याच्या पात्रतेची असावी लागते कलम 76 मध्ये महान्यायवादी आणि कलम 165 मध्ये महाधिवक्ता. नेमणूक कोण करतं यांची? राज्यपाल करतात. आणि यांची नेमणूक कोण करतं तर राष्ट्रपती करतात. आणि हे राष्ट्रपती यांच्या मर्जीतलं पद असतं. कोणाच्या मर्जीतलं पद असतं तर राष्ट्रपती यांच्या मर्जीतलं पद असतं. उच्च न्यायालय म्हणजे जी उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश होण्याची पात्रता असते ना, तीच पात्रता महाधिवक्ता यांची असते. कोणाची असते? महाधिवक्ता यांची असते. आणि जी पात्रता सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश होण्यासाठी लागते तीच पात्रता इथं कोणाची असते तर महान्यायवादी यांचीही पात्रता असत असते. ओके, इथपर्यंत लेक्चर परफेक्ट तुमचं झालं असेल. लेक्चर फार महत्वाचं आहे, यावरती तुम्हाला कन्फर्म प्रश्न विचारले जातात. आता नेक्स्ट आपण इथे बघूयात सर्वात महत्वाच्या तरतुदी ज्या आहेत त्या यांच्या बाबतीमध्ये विधिमंडळ समितीमध्ये 165 कलमच बघतोय बरं का आता आपण. विधिमंडळ समितीमध्ये ते सदस्य होऊ शकतात. ओके, मगाच्या गतच ते विधिमंडळ समितीमध्ये सदस्य होऊ शकतात, त्या ठिकाणी बोलू शकतात, म्हणजेच मत मांडू शकतात, पण त्या ठिकाणी त्यांना मतदान करण्याचा अधिकार असत नाही. त्या ठिकाणी त्यांना तिथे मतदान करण्याचा अधिकार असत नाही. विधिमंडळ समितीमध्ये महान्यायवादी हे तिथे सदस्य होऊ शकतात, त्या ठिकाणी बोलू शकतात, म्हणजे मत मांडू शकतात, पण त्यांना मतदान म्हणजेच मत देण्याचा अधिकार नसतो. विधिमंडळ समिती जशा स्थायी समिती मगाशी सांगितलं, तसेच महान्यायवादी कलम आपण जे बघितलंय ना त्यांच्या बाबतीमध्ये ते संसदीय समितीमध्ये सदस्य होऊ शकतात, बोलू शकतात, मत मांडू शकतात, म्हणजेच बोलू म्हणजे मत एकच शब्द आहे, आणि त्या ठिकाणी त्यांना तिथे मतदान करण्याचा अधिकार असत नाही. कलम 165 आणि त्यांचं कलम जे बघितलं ते कलम 76 काय केलंय आपण इथे कव्हर केलेत कलमे, ही अतिशय महत्वाची कलम आहेत बरं का. आता महाधिवक्ता हे सरकारी सेवक या गटामध्ये येत नाहीत, सरकारी सेवक नसतात हे, ओके, राज्य सरकारचे, आणि हे खाजगी वकिली देखील करू शकतात, ते खाजगी वकिली करू शकतात. काय करू शकतात ते? खाजगी वकिली करू शकतात. पण इथं अजून एक महत्वाची तरतूद आहे, ते खाजगी वकिली करू शकतात, ते महाधिवक्ता सरकारी सेवक गटामध्ये येत नाहीत, ते खाजगी वकिली करू शकतात. आणि पुढे जो महत्वाचा पॉईंट आहे यांच्या बाबतीमध्ये तो म्हणजे यांना जर फौजदारी खटला लढवायचा असेल, फौजदारी खटला लढवायचा असेल तर त्यासाठी त्यांना राज्य सरकारची परमिशन घ्यावी लागते. कोणाची? राज्य सरकारची. आणि राज्य सरकारची बाजू मांडण्यासाठी राज्यातल्या प्रत्येक न्यायालयामध्ये त्यांना उपस्थित राहावं लागतं. राज्यातल्या प्रत्येक न्यायालयामध्ये त्यांना उपस्थित राहावं लागतं. म्हणजे बघा, आपण खूप 10-15 मिनिटांमध्ये तो दोन टॉपिक कव्हर केलेत. एकदम तुम्हाला मी की पॉईंट बेसवरती इथं टॉपिक तुमचे सांगितले तुम्हाला की महान्यायवादी आणि महाधिवक्ता यांच्या बाबतीमध्ये तुम्हाला कशा टाईपमध्ये या ठिकाणी काय काय होऊ शकतात, तर प्रश्न विचारले जाऊ शकतात. या बाबीत आपण क्लिअर केले आहेत. फौजदारी खटला लढवण्यासाठी त्यांना राज्य सरकारची परमिशन आणि महान्यायवादी यांना फौजदारी खटला लढवण्यासाठी केंद्र सरकारची परमिशन. कोणाची परमिशन? तर केंद्र सरकार यांची परमिशन तुम्हाला काय असते तर आवश्यक असते. बघा, म्हणजे महत्वाचे मुद्दे इथं आपण काय केले आता कव्हर केलेले आहे. त्याच्यामध्ये महान्यायवादी आणि महाधिवक्ता यांच्या बाबतीमध्ये बघताना बघा, आता कम्पेअर करून मी रिपीट करतोय तुम्हाला 2-3 मिनिटांमध्ये. महान्यायवादी यांची नेमणूक राष्ट्रपती करतात आणि ते राष्ट्रपतींच्या मर्जीतलं पद असतं, कलम 76. ओके, हा एक महत्वाचा मुद्दा व्यवस्थित करून ठेवा. त्यानंतर महाधिवक्ता यांची नेमणूक राज्यपाल करतात आणि ते राज्यपालांच्या मर्जीतलं पद असतं राज्यपाल, आणि त्यासाठी कलम आहे 165. कलम कोणता आहे तर तिकडे 165 नंबरचं कलम आहे. ओके, हे मुद्दे कव्हर झाले आपले. यांची पात्रता, नेमणुकीची पद्धत, पदावरून दूर करणे, वेतन, भत्ते, शपथ कुठल्याही तरतुदी महाधिवक्ता यांच्या घटनेमध्ये नाहीत.
किंवा महान्यायवादी या दोघांच्या बाबतीमध्ये पण ह्या कुठल्याही गोष्टी घटनेमध्ये निश्चित करण्यात आलेल्या नाहीत. आता त्याच्यानंतर पुढचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे बघा की हे संसदीय समितीमध्ये सदस्य होऊ शकतात, त्या ठिकाणी उपस्थित राहू शकतात, बोलू शकतात, म्हणजेच मत मांडू शकतात, पण तिथे त्यांना मतदान करण्याचा अधिकार असत नाही. इकडे महाधिवक्ता 165 कलम, ते विधिमंडळ समितीमध्ये सदस्य होऊ शकतात, तिथे बोलू शकतात, मत मांडू शकतात, पण त्यांना तिथे मतदान करण्याचा अधिकार नसतो. यांची पात्रता सेम सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाप्रमाणे असते महान्यायवादी यांची, आणि महाधिवक्ता यांची पात्रता सेम उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाप्रमाणे असते. निष्णात कायदे पंडित तरतूद फक्त महान्यायवादी यांना लागू होते, तर महाधिवक्ता यांना लागू होत नाही. यांचं 5 आणि 10 वर्ष असतं, यांचं 10 आणि 10 वर्ष असतं. महान्यायवादी सरकारी सेवक या गटामध्ये येत नाहीत, खाजगी वकिली करू शकतात, पण जर फौजदारी खटला लढवायचा असेल तर त्यांना त्या ठिकाणी केंद्र सरकारची परमिशन घ्यावी लागते. आता इकडे या, हे देखील या ठिकाणी सरकारी सेवक गटामध्ये येत नाहीत महाधिवक्ता, ते देखील या ठिकाणी खाजगी वकिली करू शकतात, पण जर खाजगी वकिली करताना जर एखादा फौजदारी खटला असेल तर त्या ठिकाणी त्यांना राज्य सरकारच्या परमिशनची काय असते तर आवश्यकता असते. एकदम नाममात्र वेळेमध्ये, एकदम थोड्या वेळात तुमचे हे दोन टॉपिक मी काय केले तिथे कव्हर केलेत. अतिशय महत्वाचे टॉपिक आहेत बघा हे दोन्हीच्या दोन्ही. येणाऱ्या एक्झाम मध्ये तुम्हाला यावरती 100% नाही 101% याच्यावरती तुम्हाला प्रश्न पडणार आहेत. आणि रोज संध्याकाळी YouTube लाईव्हच्या माध्यमातून आपलं लेक्चर असतं, प्रत्येकाने ते लेक्चर देखील व्यवस्थित करत जावा. कलम 76 आणि कलम 165 आपण इथे काय केले तर कव्हर केलेत. कलम 76 मध्ये महान्यायवादी आणि कलम 165 मध्ये महाधिवक्ता हे कव्हर केले. महान्यायवादी हे स्टेट हे सेंट्रल गव्हर्नमेंटचे हायेस्ट लॉ ऑफिसर असतात, म्हणजे सर्वोच्च कायदा अधिकारी, आणि महान्यायवादी हे स्टेट गव्हर्नमेंटचे हायेस्ट लॉ ऑफिसर असतात, म्हणजे सर्वोच्च कायदा अधिकारी असतात. म्हणजेच महान्यायवादी हे केंद्र सरकारचे वकील आणि महाधिवक्ता हे राज्य सरकारचे वकील म्हणून या ठिकाणी काय करत असतात तर कामकाज पाहत असतात. ओके, आता दोघं पण सरकारी सेवक गटामध्ये येतात का तर येत नाहीत. पात्रता दोघांची घटनेमध्ये नाही, नेमणुकीची पद्धत दोघांची घटनेमध्ये नाही, पदावर दूर करण्याची पद्धत दोघांची घटनेमध्ये नाही. महान्यायवादी यांना जर आपल्या पदाचा राजीनामा द्यायचा असेल तर ते आपल्या पदाचा राजीनामा, महान्यायवादी हे आपल्या पदाचा राजीनामा राज्यपाल यांच्याकडे देतात. कोणाकडे देतात तर राज्यपाल यांच्याकडे महान्यायवादी आपल्या पदाचा राजीनामा देत असतात. त्याच्यानंतर महान्यायवादी यांना स्वतः राज्यपाल पदावर दूर करू शकतात आणि त्या बाबीला कुठल्याही न्यायालयामध्ये महाधिवक्ता चॅलेंज करू शकत नाहीत. जोपर्यंत राज्य मंत्रिमंडळ आहे तोपर्यंत या ठिकाणी महाधिवक्ता आपले पद धारण करणे काय करतात तर चालू ठेवतात. अतिशय महत्त्वपूर्ण मुद्दे या लेक्चरमध्ये आपण इथे कव्हर केलेले आहेत. वारंवार लेक्चर बघून घ्या की जेणेकरून तुम्हाला खूप जास्त या लेक्चरचे काय होतील तर फायदे होतील बघा. ओके, त्यामुळे रिपीट रिपीट हे लेक्चर सर्वांनी बघायचं आहे. लेक्चरला सर्वांनी लाईक, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे सर्व विद्यार्थ्यांनी. चालेल, thank you. इथे आपण थांबूयात.